कोकणातील आता दौऱ्यानंतर uddhav thackeray हे राज्यभर दौरे करणार आहेत. राज्यातील विविध भागांमध्ये लोकसभा मतदारसंघात ठाकरे सभा देखील घेणार आहेत. प्रत्येक विधानसभेत किमान एक सभा अशा पद्धतीनं नियोजन त्यांचं असणार आहे. फेब्रुवारी महिन्यात uddhav thackeray राज्य पिंजून काढणार असल्याची माहिती आता समोर येते आहे. कोकण दौऱ्यानंतर आता uddhav thackeray राज्यभर विविध भागांमध्ये लोकसभा मतदारसंघांमध्ये सभा घेणार आहेत, दौरे करणार आहेत. प्रत्येक विधानसभेत किमान एक सभा अशा पद्धतीनं त्यांचं नियोजन असेल. संपूर्ण फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांच्या या सभा आणि त्यांचे दौरे पार पडणार आहेत. त्यांच्या दौऱ्याकडे राजकीय वर्तुळाचं सुद्धा लक्ष लागलंय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती त्यांचे हे दौरे आणि सभा देखील तितक्याच महत्त्वाच्या असणार आहेत. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी उमेश आपल्याबरोबर आहेत. उमेश, uddhav thackeray हे आता राज्यभर सभा करणार असल्याची माहिती समोर येते आहे.
गार्गे, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, गेल्या दोन दिवसापासून uddhav thackeray हे रायगडच्या दौऱ्यावर आहेत.
जी
रायगडमध्ये सध्या त्यांनी जिथे जिथे त्यांच्या पक्षा पक्षासोबत असलेल्या आमदारांनी त्यांच्या पक्ष पक्षाच्या विरोधात बंड पुकारलं होतं त्या सगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन त्यांच्या विरोधात प्रचार करताना दिसतात. खास करून या दोन दिवसाच्या रायगडच्या दौऱ्यादरम्यान त्यांनी लोकसभेची रणशिंग जी आहे ती फुंकलेली आहे आणि या यानंतर अजूनही दोन दिवसाचा दौरा ते करणार आहेत.
जी
एकूण असा पाच दिवसाचा हा दौरा जो आहे तो कोकणासाठी असणार आहे. मात्र हा दौरा झाल्यानंतर संपूर्ण राज्यभर uddhav thackeray हा दौरा जो आहे तो करणार आहे. लोकसभेच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा सगळा दौरा असणार आहे. पक्षफुटीच्या नंतर ही पहिली लोकसभा निवडणूक आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीसाठी स्वतः uddhav thackeray यांनी आता कंबर कसली असून संपूर्ण राज्यभर दौरा करणार असल्याची माहिती सध्या तरी मिळत आहे.
जी अधिक अपडेट घेत राहणार आहोत, पण तत्पूर्वी धन्यवाद उमेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.